आज मी सकाळी इथं पाहिलं, गेली तीन दिवसापासून हे सगळे आदिवासी बांधव या ठिकाणी बसलेले आहेत आणि आपल्या लहान लहान मुलाबाळांसह आमच्या माता भगिनीसुद्धा इथे मोठ्या प्रमाणामध्ये येऊन बसलेले आहेत. जवळपास दोनशे अडीचशे लोक या ठिकाणी बसलेले आहेत. हे सगळं पाहिल्यानंतर मला खूप वाईट वाटलं की या देशामध्ये नक्की स्वातंत्र्य आहे का आणि ही लोक काही पाकिस्तानवरून आलेली आहेत का? इथलीच लोक आहेत. गेली सत्तर पंच्याहत्तर वर्ष त्या ठिकाणी हे सगळे शेतकरी जमीन कसतायत. त्या ठिकाणी त्यांचं घर होतं, ते घरसुद्धा पाडण्यात आलं, त्यांच्या विहिरी बुजवण्यात आल्या, त्यांची शेतजमीन काढून घेण्यात आली. अरे हे राज्य नेमकं कोणासाठी चाललंय? आज मला सांगा, कसेल त्याची जमीन असा कायदा असताना आज इतक्या वर्षांनी या लोकांना असं बेघर करणं, विस्थापित करणं, रस्त्यावर आणणं हे राज्यकर्त्यांना शोभतंय का? आणि आज ही लहान लहान मुलं या ठिकाणी रडतायत, उपाशी तापाशी ही लोकं या ठिकाणी बसलेत, प्रांत कार्यालयापुढे उपोषण करतायत. माझं स्पष्ट म्हणणं आहे की राज्यकर्त्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे. आज तसं पाहिलं तर JUNNAR आंबेगाव तालुक्यातील खास करून या गावातील आदिवासी बांधव, महिला या ठिकाणी आहेत, विद्यार्थी आहेत, लहान लहान मुलं आहेत. इथले लोकप्रतिनिधी असतील, दिलीप वळसे पाटील असतील, तिकडं अतुल बेनके आहेत, ही मंडळींनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि आमच्या या आदिवासी बांधवांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या ज्या मागण्या आहेत या तातडीने त्या ठिकाणी मंजूर झाल्या पाहिजे आणि यांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जर या बांधवांना न्याय मिळाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी ही लढाई लढेल आणि या गोरगरीब जनतेला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही देखील या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि यांच्या ह्या ज्या मागण्या आहेत या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहू.